आता आम्ही करतोय methi ची भाजी. तेल घेतलं, तेल त्यामध्ये मग जिरं, मोहरी, मिरची, लसूण टाकलेली आहे. लसूण थोडी जास्त टाकायची म्हणजे चव येते. आता लसूण झालेली आहे पिवळी. आता कांदा टाकतोय. त्या methi च्या भाजीमध्ये कांदा जरा जास्त टाकायचा म्हणजे चवदार बनते. कांदा टाकला, आता परतावायचा चांगला फर्स्ट क्लासपैकी. मंद आच ठेवायची, गॅस थोडा बारीक ठेवायचा आणि स्लो परतवून घ्यायचा. methi च्या भाजीमध्ये जास्त प्रमाणात प्रोटीन्स असतात. methi ची भाजी खाल्ल्यानंतर पोटाचे विकार जातात किंवा कमी होतात आणि पचायला सोपी असते. जर गॅस ट्रबल वगैरे असेल तर तो निघून जातो आणि आपलं आरोग्य एकदम चांगलं राहतं methi च्या भाजीने. कमीत कमी आठवड्यातून 2 वेळा methi ची भाजी खाल्ली तर आरोग्यास एकदम चांगली असते. पालेभाज्या कुठल्याही आरोग्यास चांगल्या असतात, त्यामध्ये methi चं एक नंबर methi भाजी असते. त्यात मोठ्या प्रमाणात भरपूर प्रोटीन्स असतात विविध प्रकारचे. आता परतण्याचं काम चालू आहे. आता बऱ्यापैकी कांदा पिवळसर लाल होतोय मंद आचेवर. जास्त मोठी आच ठेवली तर कांदा करपून जातो आणि चव methi च्या भाजीची बिघडते. आता कांदा जवळजवळ तयार झालेला आहे, पिवळसर लाल. थोडे असे आच आता मोठी करतो. त्यामध्ये आता methi ची भाजी टाकायची आहे. ती चिरून घेतलेली आहे methi ची भाजी, बारीक चिरून घ्यायची. चिरण्याच्या अगोदर धुवून घ्यायची असते. कधी पण भाजी बाजारातून आणल्यावर पहिली धुवून घ्यायची असते, नंतर चिरायची असते. बऱ्याचशा महिला किंवा स्त्रिया भाजी चिरल्यावर धुतात, ते चुकीचं आहे. अगोदर धुवून घ्यायची आणि मग कापून घ्यायची असते. तर बऱ्यापैकी कांदा तयार लाल झालेला आहे. आता भाजी methi ची चिरलेली आहे ती टाकतो. ती थोडी थोडी टाकायची, एकदम टाकायची नाही. आणि ती भाजी परतवायची, बारीक करायची. ती भाजी कांद्यामध्ये मिक्स झाल्यानंतर किंवा गरम झाल्यानंतर कमी होते, तिचा आकार कमी होतो. तर असं थोडी थोडी हलवायची असते. कांदा सगळा मिक्स करून घ्यायचा असतो. तर मिक्स करतोय.
आता ते प्रमाण आता कमी झालेलं आहे, जास्त भाजी टाकली ती आता त्यामध्ये मिक्सअप झालेली आहे. एकदम गरम झाल्यानंतर तिचे आकार कमी होतो, भरपूर दिसते ती आता कमी झालेली आहे. परत एकदा मिक्स झाल्यानंतर परत एकदा मेथीची भाजी चिरलेली टाकायची, परत थोडी टाकायची. आता ही जास्त दिसते, परतल्यावर ती हळूहळू कमी होईल. जेवढी भाजी बारीक चिराल तेवढी खायला चवदार बनते. आणि मेथीची भाजी ही भाकरी, पोळी, चपाती ह्याच्यासोबत खाल्ल्यास चांगली लागते, चविष्ट लागते. बाजारातील जी गावातून भाजी येते ती ताजी असते, तिला अतिशय चव असते. आणि इतर घाऊक व्यापार जो व्यापार करतात त्यामध्ये ती भाजीमध्ये आपला मेथीच्या भाजीसाठी कीटकनाशक लवकर होण्यासाठी कीटकनाशकं टाकतात. परंतु जे शेणखत किंवा इतर <clears throat> गांडूळ खत टाकून केलेल्या भाजीला अतिशय चांगली चव असते. त्यामुळे हे भाजी अतिशय आरोग्यास उपयुक्त आहे. लहान मुलांमध्ये कॅल्शियमचं प्रमाण कमी असतं, कॅल्शियम पोटात जात नाही, त्यामुळे ही भाजी अत्यंत उत्तम. आता भाजी जवळजवळ तयार होत आलेली आहे. आता चवीनुसार भाजीमध्ये मीठ टाकायचं. कधी भाजीमध्ये मीठ थोडं कमी टाकायचं. मीठ हे शरीरास हानिकारक असतं. मीठ, तेल आणि साखर या माणसाच्या जीवनामध्ये हानिकारक असतात. त्यामुळं मिठाचा, तेलाचा आणि ह्याचा वापर कमी करावा. मीठ टाकल्यानंतर त्याला पाणी सुटतं, मेथीच्या भाजीला पाणी सुटतं, त्यामुळं परतवत राहायचं. आणि गरमागरम भाकरीशी खाल्ल्यास अर्धी ते एक पोळी किंवा भाकरी चांगली खायला मजा येते किंवा जास्त जाते. मेथीच्या भाजीमध्ये कांदा पूर्णपणे एकरूप झाला पाहिजे, समरस त्यामध्ये झाला पाहिजे. त्यामुळे समरस होण्यासाठी असं जरा हॅमरिंग करायचं, सगळीकडं कांदा मिक्स होतो. आता एकाच बाजूला भाजी राहते, एकाच बाजूला कांदा राहतो.
कांदा सर्वत्र पसरल्याने भाजीमध्ये एक विशिष्ट चव अशी येते, विशिष्ट स्मेल येतो, त्यामुळं खाण्यासाठी एकदम चवदार बनते. भाजीमध्ये मीठ टाकल्यानंतर भाजीला पाणी सुटतं, त्यामुळं झाकण आधी ठेवायचं नाही. सर्व पाणी हे झाल्यानंतर, ते पाण्याची वाफ झाल्यानंतर झाकण ठेवायचं आणि वाफेवर कमी आचवर ही भाजी शिजवायची. सर्वांसाठी भाजी आरोग्यदायक आहे. धन्यवाद. भाजी आपली तयार आहे. आता त्याच्यावर आपण झाकण ठेवूया 5 मिनटं फक्त. ही भाजी लवकर तयार होते. चांगलं परतून घेतल्यानंतर आता methi ची भाजी तयार झालेली आहे, चांगली मिक्सअप झालेली आहे आणि आता खाण्यासाठी रेडी झालेली आहे, तयार झालेली आहे. धन्यवाद. तेलामध्ये सुरुवातीला जिरं, त्यानंतर थोडीशी मोहरी टाकलेली आहे. मोहरी आणि जिरं चांगले वाफाळ हे तयार झाल्यानंतर, गरम झाल्यानंतर, तडतड असा आवाज आल्यानंतर त्याच्यामध्ये लसूण टाकूया. लसूण टाकल्यानंतर अशी परतायची. परतून झाल्यानंतर, लाल झाल्यानंतर लसूण, त्यामध्ये मिरची टाकायची. मिरची टाकल्यानंतर कांदा टाकायचा आहे. आपण कांदा टाकलेला आहे बारीक चिरून, परतून घ्यायचं आहे. मंद आचेवर केलं होतं फोडणी. कधी पण फोडणी ही मंद आचेवर द्यायची असते, तेवढं करपत नाही. कांदा मिरची करपत, लसूण करपत नाही किंवा जे काय पदार्थ टाकलेले ते करपत नाही. त्या प्रकारे कांदा परतून झालेला आहे, लाल पिवळसर दिसत आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे 1 चमचा, तिखट 2 चमचे, आम्ही 4 माणसं आहोत, 2 चमचे तिखट टाकलेलं आहे. आमटी करायची आहे मग मटकीची. त्यानंतर गरम मसाला थोडासा आणि धणे पूड टाकली थोडीशी, त्यामुळे चव चांगली येते. टाकल्यानंतर परत परतायचं थोडंसं.
काही जण तिखट किंवा लाल मिरचीचा मसाला, हळद नंतर टाकतात. माझ्या मते ते चुकीचं आहे. ते फोडणीलाच टाकायला पाहिजे, कारण ते चांगलं शिजतं आणि कच्चं राहत नाही, नाहीतर मग तिखट लागतं. तर साधारण आता परतून झालेलं आहे ते फोडणी देऊन. तर आता त्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो टाकल्यानंतर परत थोडंसं त्याला डिझॉल्व करायचं, त्यामध्ये चांगल्यापैकी परतायचं आहे. 5-10 मिनटं परतल्यानंतर सगळं पाणी निघून जातं आणि सुकं राहतं. त्यामध्ये थोडंसं जरा पाणी टाकायचं आणि परत परतायची, एकजीव करून घ्यायचं. त्यामुळं आमटी चवदार बनते. या आमटीमध्ये नेहमीच आपण टोमॅटो जास्त थोडंसं जास्त टाकायचा. त्यानंतर आमटीमध्ये कोकम किंवा हे टाकायचं नंतर शेवटी कोकम किंवा चिंच. आता चांगले परतून झालेले आहे. आता त्याच्यामध्ये आपण मटकी टाकत आहोत मोड आलेली. जिमला जाणाऱ्याने किंवा घरी कुणालाही हे पौष्टिक आहे शरीराला. मटकी कोलेस्ट्रॉल कमी होतं, त्यानंतर हार्टला चांगलं असतं, नंतर जी आपली त्वचा आहे ती चांगली तरुण राहते आणि शरीराला अत्यंत पोषक आहे. मोड आलेले धान्य कुठलेही, मटकी असो, मूग असो किंवा इतर कुठलेही धान्य मोड आलेले खावीत. गरम केलेले किंवा वाफळलेले खाल्ल्यास अतिशय चांगले. तर आता आपण मटकी चांगलं हे करून घेतोय, परतवून घेतोय, त्यामध्ये टाकलेली आहे. या मटकीच्या ह्याच्यामध्ये बटाटा टाकायचा. बटाट्याचे फोड नेहमी जरा मोठे ठेवायचे, बारीक करायचे नाही. बटाटा भाजी करतो त्याप्रमाणे नाही करायचे, जरा मोठे ठेवायचे. बटाटा हा स्निग्ध पदार्थ आहे आणि बटाट्यामुळे जरा भाजीला चव येते आणि ती घट्ट होते. चांगलं शिजवून घेतल्यास भाजी घट्ट होते आणि एक प्रकारची चव चांगली मिळते. अशा प्रकारे ही जवळजवळ आता तयार झालेली आहे, म्हणजे परतून झालेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण आपल्या घरात माणसे किती आहेत त्याच्यानुसार पाणी टाकायचं आहे. सुरुवातीला पाणी टाकलं तर परतून ते सुकलं, पाणी गेलं, वाफ झाली त्याची, चांगली मुरली. आता त्याच्यामध्ये आपण आपल्या घरच्या, आता आमच्याकडे 4 माणसं आहेत, 4 माणसांना पुरेल इतकी आमटी तयार करायची आहे.
बाजारात misal पाव मिळतो, बऱ्याच मिसळमध्ये मटकीची भाजी असते, मटकी असते आणि ती चवदार लागते. आता अजून पाणी त्यामध्ये टाकावं लागेल. आता मटकी एक 10 मिनिटात शिजून तयार होईल. शक्यतो कुठलीही भाजी तुम्ही भाजी करताना जरा जास्त शिजू नये, तर त्याची चव जाते आणि प्रोटीन्स कमी मिळतात. त्यामुळे भाजी थोडीशी कच्ची किंवा लहान मुलांनी किंवा इतर तरुण माणसांनी किंवा कोणीही हे कच्च्या भाज्या नेहमी खाव्यात किंवा वाफळलेल्या भाज्या खाल्ल्या तर शरीरास अत्यंत उपयुक्त. आपण त्यामध्ये घरातल्या माणसानुसार किंवा जे माणसं आहेत त्याच्यात एक ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. ॲड केल्यानंतर सगळं ढवळून घ्यायची, मिक्सअप करायची. बऱ्यापैकी आता भाजीच्या कृती पूर्ण झालेली आहे. भारतीय खाद्यसंस्कृतीमध्ये कोकमला विशेषतः कोकणामध्ये फार महत्त्व आहे. त्यामुळे एक प्रकारची आंबट गोड तिखट, आपलं आंबट आणि तिखट अशी चव येते. कोकम आपण 5-6 पाकळ्या टाकलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपण हळद पण टाकलेली आहे. हळद ही अतिशय शरीराला चांगली उपयुक्त आहे. बरेच जण हळद कमी टाकतात, पण हळद आम्ही 1 चमचा टाकलेली आहे. त्यामुळे शरीराला ती चांगली अँटीबायोटिकचं काम करते ती हळद. अशा तऱ्हेने पिवळसर आणि लाल रंग आमटीला आलेला आहे. तर आपण चवीनुसार मीठ टाकूया. मला चमच्याचा अंदाज येत नाही, त्यामुळे माझ्या बोटांमध्ये जसं चवीचं प्रमाण ठरलेलं आहे त्याप्रमाणे मी मीठ टाकलेलं आहे. बरेच जण बारीक मीठ वापरतात, परंतु कोकणामध्ये जाडं म्हणजे खड्याचं मीठ वापरतात, ते शरीरास पोषक असतं. या मिठामध्ये आयोडीन जास्त असतं, ते आयोडीन नसतं, त्या मिठामध्ये आयोडीन नसतं, त्यामुळे शरीराला ते चांगलं असतं. आज आपण वांग्याची भाजी बनवतोय. वांगा, बटाटा, टोमॅटो हे सर्रास सर्वांकडे केली जाते. आयत्या वेळी पटकन होणारी आणि प्रोटीनयुक्त अशी भाजी आहे. वांगं आहे. वांग्यामध्ये अँटीऑक्साईड ना,
Accidents.
हां, तर ते शरीरातली ऊर्जा किंवा घाण मळ हे काढून टाकतं. अशी ही वांगी सहज उपलब्ध बाजारात उपलब्ध होणार आहे. ते वांगी कापताना मात्र त्याचा देठ असा कापायचा आहे, हा ठेवायचा, टाकायचा नाही. त्याच्यामध्ये ती देठ हा चांगला चवदार असतो खाण्यासाठी. हे सुरुवातीला तेल टाकलेलं आहे, त्या तेलामध्ये जिरं टाकलं आहे थोडंसं. जिऱ्यानंतर त्यामध्ये धना पावडर, मोहरी टाकले, मोहरी टाकायची.
मोहरी तडतड आवाज आला पाहिजे ते समजायचं ती आहे. त्यानंतर लसूण टाकायचे. लसूण आपण टाकलेली आहे, ती पण थोडीशी परतवून घ्यायची. लसूण थोडीशी लाल पिवळसर झाल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. साधारण आपली झालेली आहे. त्यानंतर आता मिरची टाकायची त्यामध्ये चवीसाठी 2 मिरच्या बारीक म्हणून घेतो. त्यानंतर कांदा टाकायचा आहे. एक कांदा घ्यायचा, त्याला परतवायचं परत चांगला. कांदा आणि मिरची परतल्यानंतर टोमॅटो टाकायचा त्याच्यामध्ये.
आता हे
टोमॅटो जरा परतून घ्यायचा. टोमॅटो आणि मिरची परतल्यानंतर देठं टाकायची. देठं टाकल्यानंतर वांगी टाकायची. वांगी टाकल्यानंतर हळद टाकायची. त्यानंतर तिखट 2 चमचे टाकायचे. त्यानंतर गरम मसाला थोडासा चवीनुसार अंदाज पंच टाकायचा. त्यानंतर धणा पावडर थोडीशी चवीसाठी. त्यानंतर परत परतायचं थोडंसं. परतल्यानंतर पाणी टाकायचं आणि भाजी हलवून घ्यायची. आता फक्त तिला शिजवायचे आहे आता आणि शेवटी मीठ टाकायचं. आता त्याच्यानंतर गरजेनुसार पाणी टाकायचं, कारण त्यामध्ये आता बटाटा ॲड करतोय. हा बटाटा ॲड केलेला आहे. कांदा आणि कांदा बटाटा वांग्याची भाजी अशी आहे. काहीच नाही घरामध्ये नसेल तर बाजारात नेहमी सतत उपलब्ध असणारी ही एकमेव वांग्याची भाजी असते.
तर ती व्यवस्थित केल्यास खायला अतिशय चांगले किंवा सरकारी नोकर असतील किंवा कंपनीत काम करणारे असतील त्यांना भाजी न्यायला डब्यामध्ये सुकी भाजी एकदम चांगली. मसाला कुठल्या खोबऱ्याचा मसाला टाकायचा नाही. शक्यतो लोकांनी खोबऱ्याचा मसाल्याचा जास्त वापर करू नये, शरीर हानिकारक आहे. जसं वांगं कोलेस्ट्रॉलसाठी चांगलं आहे, तसं बटाटा ह्याच्यासाठी डायबिटीससाठी हानिकारक आहे. डायबिटीस वाढतं त्याने, बटाट्याचा वापर कमी करावा. वांगी नेहमी आपल्या गरजेनुसार त्याची भाजी करावी. अशा प्रकारे ही भाजी तयार झाली. त्यामध्ये आता पाणी ॲड करतो आणि शिजायला ठेवतो. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अशा प्रकारे आता लहान आचेवर, मंद आचेवर भाजी शिजवायची. गरम झाल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवायचं.